मराठा कुणबी एकच जात असून सगळे सोयरेची अंमलबजावणी करावी ही मागणी सरकारनं मान्य केलेली नाही. त्यामुळे जरांगे पाटील ॲक्शन मोडवर आले असून मागणी मान्य केली नाही तर विधानसभेच्या 288 जागा लढवण्याची घोषणा त्यांनी केली आहे. दरम्यान जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याच्या निर्णयाबाबत Kolhapur आतील सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांकडून संमिश्र प्रतिक्रिया उमटतायत. आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावरची लढाई योग्य आहे, त्यासाठी निवडणुका लढणं हा मार्ग नाही असंही मत व्यक्त होत आहे.
मनोज जरांगे-पाटील यांनी एक जाहीर केलेलं आहे, जर आरक्षण सगळ्या सोयऱ्यांचं जर दिलं नाही तर महाराष्ट्रात आम्ही निवडणूक लढवू. मी आपल्याला सांगू इच्छितो, जर मनोज जरांगेने हा निर्णय घेतला तर 288पेक्षा मधील 50%पेक्षा जास्त भागामध्ये मराठा समाजाचं प्राबल्य आहे. त्यामुळे निश्चित याचा परिणाम येत्या विधानसभेच्या निवडणुकीवर होणार आहे. त्यामुळे या संदर्भात आम्हीसुद्धा जिल्हा पातळीवर या संदर्भात एक बैठक लावून सकल मराठा समाजाने निर्णय घेणार आहोत.
लवकरच लोकसभेचा निकाल लागणार आहे. लोकसभेचा निकाल लागल्यानंतर काही काळात विधानसभेची निवडणूक लागण्याची शक्यता आहे. ह्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्रातल्या सर्व जागा लढवण्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. पण माझ्यासारखा कार्यकर्ता म्हटला तर मी असं म्हणेन की आम्हाला मराठ्यांना जो आरक्षण मिळवून देईल आणि जो मराठ्यांचं कल्याण करेल त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभारणार, ह्यात काही तीळमात्र शंका नाही.
परंतु ते भोळे आहेत, ते हे विसरत आहेत की मराठा आरक्षण मिळत नाही हे मराठा नेत्यामुळे मिळत नाही. त्यामुळं लोकसभेमध्ये जी संधी होती ती संधी आपण का घेतली नाही हा मोठा प्रश्न आमच्यासमोर आहे. 300 जागा, 300 प्रत्येक सीट मतदारसंघामध्ये 300-300 उमेदवार आम्ही उभा करू अशी जी घोषणा झाली होती ती का पाठीमागे आपण घेतली याच्याबद्दल सुद्धा खुलासा होणं गरजेचं आहे. वाशीवरनं आपण परत का आलो, वाशीच्या पुढे आपण का नाही गेलो याच्यावर सुद्धा एकदा खुलासा होणं गरजेचं आहे. राजकारणामध्ये विशेषतः मराठी राजकारण माणूस जेव्हा समोर असेल तेव्हा सावधपणच वागितलं पाहिजे असं माझं जरांगे पाटलांना एक सूचना आहे.
जो लढा आहे तो लढा उभा करणं आवश्यक आहे. विनाकारण राजकारण्यांच्या त्या पेटीमध्ये जाऊन बसण्यापेक्षा आपण रस्त्यावर आहोत, आपण समाजासाठी एकनिष्ठपणाने आरक्षण मिळण्यासाठी आपलं ध्येय धोरण ठेवू. राजकारणात येण्यासाठी आमचा मराठा समाज यामध्ये कोणत्याही प्रकारे उचित म्हणजे जाण्यास इच्छुक नाही. त्यामुळं आम्ही Kolhapurकरातला मी एक नागरिक म्हणून की मी एक सेवक म्हणून मी म्हणतोय, आम्ही या राजकारणात जाणार नाही. आम्ही आमच्या हक्क आणि जे काय अधिकार आहेत ते रस्त्यावर आंदोलनातून, लेखापडीतून, कोर्ट न्यायालयातून आम्ही आरक्षण घेऊ, परंतु राजकारणात आम्ही जाण्यास इच्छुक नाही.